सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. गौरी म्हणत असते की अधिराजचा आणि माझा काय संबंध आहे मला खरंच माहिती नाही, आमचं काय नातं आहे तेही मला माहीत नाही, पण त्याला वाचवण्यासाठी, त्याचा जीव वाचवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. त्याच वेळेला आता जोगतीन हे सगळं ऐकत असते आणि ती म्हणते की पोरी, हेच तर तुझं विधिलिखित आहे आणि तू त्याला वाचवण्यासाठी काहीही करू शकतेस हे मला माहीत आहे आणि म्हणूनच आता तू थोडासाही वेळ न घालवता तुझं हे व्रत पूर्ण कर. तुझं हे व्रतच अधिराजला वाचवू शकतं आणि ते व्रतच पूर्ण करून तू अधिराजचा जीव हा वाचवू शकतेस. मग आता ती व्रत पूर्ण करायला पुढे जाते आणि त्यानंतर तिला तिचा हंडा समोर दिसतो, ती तो घेते आणि त्यानंतर पुन्हा कामाला लागते. नंतर आता जोगतीन ही देवीसमोर हात जोडत म्हणते की अंबाबाईचा उदो उदो, या पोरीने जे तिचं कार्य हाती घेतलं आहे देवी ते कार्य ती पार पाडणारच, कारण काही झालं तरी तिचं पूर्वजन्मीचं काम आहे. ती तिच्या जयदीपसाठी ती जीवाचा आकांत करेल पण ती त्याचा जीव वाचवणारच. तिच्या जयदीपसाठी ती गौरी काही करायला तयार आहे, पण हे तिचं सत्य तिला कधी समजतंय काय माहिती. पण देवी तू तिचं व्रत खाली पडू देऊ नकोस, तिच्या परीक्षा पास कर आणि ती जे व्रत करते ते ओटीत पाडून घे, असं सगळं ती म्हणते. त्यानंतर मग आता इथे पाहुणी बाहेर आलेली असते. पाहुणी विचार करते की हिला कधी बी व्रत पूर्ण करू द्यायचं नाही. नित्या नित्या नुसती जीवाला घोर होऊन बसले. माझ्या जयदीपलाही वाचवणार आहे म्हणे, काही वाचवणार वगैरे नाही, वाचवणार आहे की आणखी मारणार आहे काय माहिती नाही. माझ्या जयदीपसाठी मलाच व्रत पूर्ण केलं पाहिजे, ही नित्याचं व्रत मला पूर्ण होऊ दिलं नाही पाहिजे, असं म्हणून ती आता निघालेली असते. आणि त्यानंतर नित्या आता पाणी भरते आणि पुन्हा ती तिचे हंडे भरून तिच्या कामाला लागलेली असते आणि देवीच्या देवळामध्ये ते हंडे आणते आणि तिथे पाणी ओतून पुन्हा ते पुसायला सुरुवात करते. त्यानंतर ईशान बाहेर आलेला असतो. ईशान फोन करून आता वसुंधराला सांगतो. तितक्यातच ती म्हणते की बोला बोला शहाणे साहेब बोला, काय बातमी आहे, आनंदाची बातमी आहे तर बोला, तुम्हाला सोन्याने मडवीनच मी. तेव्हा तो म्हणतो की नाही, अधिराजला मी मारणार होतो पण. तेव्हा ती म्हणते की पण बिन आहेच का म्हणजे तुमचं. तेव्हा मग आता ती नित्या कुठे गेली असं विचारल्याबरोबर तो सांगतो की नित्या कुठलं व्रत वगैरे करायला देवीच्या देवळात गेली आहे म्हणे कुठल्या. त्यानंतर आता ती कपाळाला हात लावून म्हणते की काय ही पोरगी पण गेली का व्रत करायला. आता राजमा ते सगळं ऐकते आणि राजमा देवळात निघून जाते. तो की काहीही घाबरू नका, सगळं काही व्यवस्थित होईल, तुम्ही काळजी करू नका, आता माझ्यासाठी पूर्ण मैदान साफ आहे, आता त्या अधिराजला कोणी बी वाचू शकत नाही. तेव्हा मग आता ती म्हणते की तुम्ही असं म्हणताय पण जे नित्याचं व्रत आहे ना तेच काम करेल. अहो तुम्ही तिचं व्रत पूर्ण व्हायच्या आधी अधिराजला संपवा, नाहीतर काही खरं नाही बघा, नाहीतर तिचं व्रत पूर्ण झालं तर त्या अधिराजच्या केसाला बी धक्का लागणार नाही. तेव्हा मग आता तो म्हणतो की हे काय बोलताय तुम्ही, अहो तुम्ही पण या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवताय का? तेव्हा मग आता ती म्हणते की हो अहो शहाणे साहेब, मी गावामध्ये लय मोठे मोठे चमत्कार बघितलेत आणि देवीच्या चमत्कारापुढे कोणाचं बी काही चालत नाही, म्हणून सांगते की तिचं व्रत पूर्ण व्हायच्या आत तुमचं हे काम झालंच पाहिजे. त्यानंतर मग ईशान तिचा फोन ठेवतो आणि त्यानंतर मग आतमध्ये हॉस्पिटलमध्ये तो आता धाव घेतो.
आता पाहुणी ही गडबडीने नित्या जिथे देवळात असते तिथे जाऊ लागते आणि ती म्हणते की नित्या आता ही बघते व्रत कसं पूर्ण करते ते. तितक्यातच जोगतीन तिच्यामध्ये उभी ठाकते आणि म्हणते की अंबाबाईचा उद उद, देवीमाईचा उद उद, इथंच थांब पोरी, असं म्हणून ती तिची वाट अडवते. तेव्हा पाहुणी म्हणते की अगं कोण आहेस तू आणि माझी वाट अडवू नको, चल मला जाऊ दे. तेव्हा मग आता जोगतीन म्हणते की पोरी, जे तुझं नाही त्याच्या मागं धावणं बंद कर आणि ज्याच्या मागं धावशील ते तुझं कधी होणार नाही बघ. तेव्हा मग आता पाहुणी म्हणते की अगं काय बोलायलास तू, वेड्यासारखी बडबडतेस, चल मला जाऊ दे हो बाजूला. तेव्हा मग म्हणते की पोरी, मी तुझी वाट अडवायलाच इथे थांबलेली आहे आणि मी इथं त्याच्यासाठीच उभी आहे, तुला मी आता अशी जाऊ द्यायची नाही. हा देवी आईचा सांगावा धाडलाय तुने, तू आतमध्ये जाऊ शकत नाहीस. तेव्हा मग आता ती म्हणते की जाऊ दे मावशे, असं करू नको. तेव्हा मग आता ती म्हणते की नाही, मी तुला जाऊ देऊ शकत नाही, तुला इथंच थांबावं लागेल. झालं तरी जयदीप आणि गौरीच्या मध्ये कोणी येऊ शकत नाही. ती म्हणते की कोण काय बोलतेस तू, हे जयदीप आणि गौरी कोण? तितक्यातच तिचा दगडावर पाय घसरतो आणि ती चक्कर येऊन खाली पडते. तेव्हा मग आता ती बेशुद्ध पडल्यानंतर जोगतीन म्हणते की देवी आईचीच इच्छा होती जी तिने तिची पुरी करून घेतली, तुला चक्कर आणली. त्यानंतर मग आता इथे देवी आईनेच गौरीच्या मार्गातला एक काटा मागे केलेला असतो आणि जोगतीन आता पुन्हा तिच्या कामाला लागते. त्यानंतर मग आता गौरी ही वाऱ्याच्या वेगाने पटापट पाणी भरून आणून तिथे बाहेर ओतत असते. आता तिच्या पायऱ्याच उरलेल्या असतात आणि ती तिचा पूर्ण जोर लावून ते सगळं करत असते. देवीला म्हणत असते की देवी, थोडाच वेळ राहिला आहे, माझ्यामध्ये शक्ती दे. आणि तितक्यातच तिला चक्कर यायला लागते आणि चक्कर येऊन ती तिथे खाली कोसळते आणि चक्कर येऊन ती शिड्यांवरून खाली घसरते. त्याच वेळेला मग आता तिथे राजमा तिला सावरते. राजमा म्हणते की काय झालं? मग आता ती सांगते की मला हे व्रत पूर्ण करायचं आहे, अधिराजला मी काही करून वाचवेन. तेव्हा राजमा म्हणते की मी तुला मदत करते. आता राजमा आणि गौरी दोघीही मिळून ते व्रत पूर्ण करू लागतात. राजमा उजव्या बाजूने तर गौरी डाव्या बाजूने असं करून तिच्या पायऱ्या पुसत असतात आणि त्यानंतर त्यांचं व्रत पूर्ण झालेलं असतं. हळद आणि कुंकू हातामध्ये घेऊन ते पायऱ्यांना लावून ते देवीची घंटानाद करतात आणि त्यानंतर आतमध्ये येतात आणि दोघीजणीही मिळून आता देवाकडे हात जोडतात. त्याच वेळेला देवीची ओटी आता भरण्याचं काम बाकी राहिलेलं असतं. जोगतीन म्हणते की चला, तुमचं एक पायरी तर व्रताची पूर्ण झाली, आता दुसरी पायरी म्हणजे देवी आईची ओटी भरून घे आणि हे व्रत पूर्ण कर, लवकर लवकर करा, तुमच्याकडे वेळ फार कमी आहे. गौरी आता राजमाला दुसऱ्या बाजूला जायला सांगते आणि ती दुसऱ्या बाजूला जाऊन आता नारळ आणि ओटी शोधू लागते. त्याच वेळेला एक मुलगा चाललेला असतो, तो म्हणतो की ताई, हे कापले ना नारळाचे शेंडे आहेत, तुम्हाला आता नारळ मिळणं मुश्किल आहे, संध्याकाळ झाली. गौरी आता टेलरकडे येऊन ओटीसाठी ब्लाऊज पीस मागत असते. मात्र ती म्हणते की हे सगळे मापाचे आहेत आणि कापलेले आहेत. ती म्हणते की मी तुम्हाला दुप्पट पैसे देते. तेव्हा ती बाई सांगते देवीला, देवीच्या खणासाठी तुम्ही असे कापलेले आकाराचे पीस कसे घेऊ शकता, ते बरोबर नाही. त्याच वेळेला गौरी पुढे होऊन म्हणते की मला कुठे सापडेल ओटी, देवी आई तूच माझी आता काहीतरी मदत कर, असं म्हणून ती आता हात जोडते.
त्यानंतर डॉक्टर आता अधिराजला चेक करत असतात. त्याचं पुढचं रिस्पॉन्ड कसं आहे ते सगळं बघण्यासाठी डॉक्टर आता नर्सला घेऊन आलेले असतात. त्याचबरोबर अधिराजला चेक करून झाल्यानंतर डॉक्टर आता पुन्हा टेन्शनमध्ये येतात. बाजूलाच असलेला ईशान म्हणतो की काय झालं डॉक्टर, याच्या बरे होण्याचे काही चान्सेस वगैरे? तेव्हा मग आता अधिराजचं ते वागणं पाहून डॉक्टर म्हणतात की आता यांना तर पुढच्या 24 तासांमध्ये शुद्धी यायला हवी. आपल्याकडे एकच दिवस आहे आणि त्या एक दिवसात जर काही झालं नाही तर ठीक आहे, जाऊ देत, पण आपण या सगळ्या बाबतीत पॉझिटिव्ह विचार करूया असं डॉक्टर हे त्याला म्हणतात. आणि त्यानंतर मग आता इथे तात्या हे देवीची आरती करत असतात. घरातल्या देवीची आरती करत असताना त्यांच्याबरोबर सावरी असते. सावरी आणि त्यांच्या दोघांच्याही डोळ्यामध्ये पाणी असतं. आता सावरी ही तात्या रडत असताना त्यांना आधार देत म्हणते की शांत व्हा तात्या, काही होणार नाही आपल्या दाद्याला, असं म्हणून ती त्यांना आता शांत करते. त्यानंतर गौरी आता तिच्यासाठी ओटी शोधत असते. ती म्हणत असते की देवी, हे कसली परीक्षा बघतेस तू? आजूबाजूला एखादं साधं दुकानही नाही. काय करू मी, मला कळत नाही आहे. माझी ही व्रत मी कसं पूर्ण करू आणि अधिराचा जीव मी कसा वाचवू देवी? काहीतरी मदत कर गं, काहीतरी मदत कर, असं म्हणून ती रडत बसते. त्याच वेळा तिथे शेखरदाजी येतात आणि ती पिशवी तिच्याजवळ ठेवतात आणि ती म्हणते की एक मिनिट, कोण आहात तुम्ही आणि ही तुमची पिशवी? तेव्हा शेखरदाजी म्हणतात की ही पिशवी तुमच्यासाठीच आहे ताई, आतमध्ये बघा तरी की त्याच्यात काय आहे ते. तेव्हा गौरी आतमध्ये बघते तर त्याच्यात नारळ असतो आणि खण देखील असतो. राजमाता मागून येऊन गौरीला हात लावते. तेव्हा गौरी म्हणते की बघ राजमा, आपल्याला सगळं सामान मिळालेलं आहे ओटीचं, त्या दादांनी दिलं. म्हटल्यावर आता गौरी समोर बघते तर तिथे शेखरदाजी गायब झालेले असतात. त्यानंतर त्या दोघी लगबगीने आता देवळात येतात. देवळात आल्यानंतर जोगतीन म्हणते की भरा लवकर देवीची ओटी भरून घ्या आणि त्यानंतर त्याच कपाळाचं जे कुंकू असेल पायाखालचं देवीच्या, ते तू जाऊन अधिराजच्या कपाळी लाव, म्हणजे त्याला बरं वाटेल. त्यानंतर मग आता गौरी ही देवीची ओटी भरते आणि त्यानंतर देवीची ओटी भरल्यानंतर आता तिला जोगतीन म्हणते की तू तुझं काम तर व्यवस्थित पार पाडलंस पुरी, आता पुढं तुला फक्त त्याच्या कपाळाला जाऊन कुंकू लावायचं आहे. नंतर इथे आता ईशान म्हणतो की कसलं पॉझिटिव्ह, आता सगळं निगेटिव्ह, समजलं अधिराज, बी निगेटिव्ह. तुझा जीव घेण्या वाचून मला कोणीही अडवणार नाही, आता मी तुझा जीव घेऊनच राहणार आहे. आणि लक्षात ठेव, ही बंदूक आहे, या बंदुकीच्या पुढे जे लावलं ना त्याला सायलेन्सर म्हणतात, कसलाही आवाज न होता तुझा मृत्यू होणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे लगेच पोलीस येणार, पण पोलीस येईपर्यंत मी इथे थांबणार नाही, मी इथून निघून जाणार आणि मात्र पुढे तुला बघावं लागणार की काय होत आहे ते. चल मरायला रेडी राहता, कुठे मारू तुला, डोक्यावर मारू, मेंदूवर मारू की कुठे मारू, छातीवर, अच्छा हार्टवर मारायचं आहे का, ठीक आहे, असं म्हणून तो त्याच्या हृदयावर आता बंदूक ठेवतो. आणि इथे गौरीने आता तिचं व्रत पूर्ण करत असते. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता जोगती नसते ती गौरीच्या हातात कुंकूचा करंडा देते आणि म्हणते की हे घे, हे कुंकू जा आणि अधिराच्या कपाळी लाव. धावत धावत राजमानी गौरी निघालेले असतात. तितक्यातच आता ईशान हा उशीने अधिराच्या तोंडावर जोरात दाबतो आणि त्याच वेळेला तो आता त्याचा श्वास बंद करून त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करू लागतो आणि त्यानंतर अधिराजचा श्वास आता शेवटचा बंद पडलेला असतो. अधिराजचा जीव गेलेला असतो. तितक्यातच आता तिथे बाहेर डॉक्टर येतात. विमल डॉक्टरांना आलेलं पाहून खून करून विचारते की काय झालं. त्याच वेळेला डॉक्टर मान खाली घालतात आणि म्हणतात की आम्ही काही करू शकलो नाही. तितक्यात आता विमल पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली असते आणि तितक्यात नित्य येऊन विचारते की काय झालं. तेव्हा विमल म्हणते की आपला अधिराज नाही राहिला. आणि त्यानंतर आतमध्ये येऊन गौरी बघते तर अधिराजच्या डोक्यावर चादर घालत असतात. त्याच वेळेला ती जोरात अधिराज असं ओरडते आणि अधिराजकडे बघतच राहते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.